अरे मित्र हो, काय म्हणजे इतकी मेहनत पाण्यात गेली ना सगळी यायची. इमानदारीने सांगतो, 10-10, 15-15 वर्ष येणं त्या काय म्हणताला त्या नेत्याच्या पाठीमागं नुसतं विजय असो विजय असो केला. आ आणि नेत्यानं काय केलं शेवटला त्याच्या हाताला धतुरं दिलं. आ तुम्हाला सांगतो, 8 वर्षापासून रखडलेली ही इलेक्शन नगरसेवकाचं. तुम्हाला सांगतो, एका प्रत्येक व्यक्तीला आशा होती की आपण एवढं यांच्या मागं आहे ना, म्हणजे यायला एवढं सहकार्य करू राहिलो, यांच्या पाठीमागं आपण यांना मदत करू राहिलो, इकडं जाय प्रचार कर, फलाना कर, आमकं कर, त्याच्या नावाचा जय जयकार कर. आ हे घरी बसेल मांडीवर मांडी देऊन आणि कार्यकर्ता हाताखालचे मरायला टेकले. काय सांगा तुम्हाला मित्र हो, काय लोकांचे आता हे बाई इलेक्शन, आता हे तिकीट वाटपाचा कार्यक्रम होता, ह्या टायमाला प्रत्येकाला आशा होती की आम्हाला काहीतरी भेटन, आम्हाला काहीतरी भेटन. काय भेटलं यायला? आ अरे याच्या हातात धतुरं देऊन टाकला ना बिचारा, याच्या मरायला टेकले ना. काय काय जण अटॅक येऊ राहिला ना, काय जणांचे डोळे पांढरे होऊ राहिले. काय सांगा तुम्हाला, किती व्हिडिओ येऊ राहिले असे, भयान झालं मी ते व्हिडिओ पाहू पाहू. हा एक महिलाची तर डायरेक्ट वर डोळे पांढरे होऊ राहिले, तिथं डायरेक्ट असे डोळे पांढरे करू राहिली. काय सांगा तुम्हाला, मरतीक काय बिचारी. इतकं टेन्शन घेतलं या बाया म्हणजे लोकायनं, बायानं, माणसायनं. हा ढसा ढसा रडू राहिले. मौतीवर रडू येणार नाही मित्र तुम्हाला, मौतीवर कोणाला या राजनीतीमधल्या ह्या कार्यकर्त्याला एखाद्याच्या मौतीवर रडणार नाही, पण फक्त तिकीट नाही भेटलं म्हणून इतकं ढसा ढसा रडा लागले होते. किती क्लिपा, किती व्हिडिओ व्हायरल झाले ते भयानक एकदम, तुम्ही पाहिले असतील. हा प्रत्येकाची इच्छा राहते, प्रत्येकाला म्हणजे एक स्वप्न असतं, मला नगरसेवक व्हायचं, मला काहीतरी जनतेचं भलं करायचं, बरोबर आहे. मला मी हैराण झालो मित्र, काय सांगतो मला त्या रडताना पाहून. मला जास्त आश्चर्य काय वाटलं माहिती का, <laughs> ती जी मावशी का तिचे तर डायरेक्ट डोळेच पांढरे व्हायला लागले होते आणि त्याचे ते डोळे पांढरे. अरे बाप म्हणला, आता बाप आता मावशी काय राहत नाही वाटतं, आता आता डायरेक्ट वरचं तिकीट आहे का कोण मावशीचं. आणि काही मावशानं तर डायरेक्ट तोंडावर आंधळीस्पट शाह देऊन टाकल्या डायरेक्ट. हा काय काय म्हणले बाबा त्या तुम्हाला आता मी इथं बोलू शकत नाही, कारण हे व्हिडिओ आहे आणि हे यूट्यूबवरचा व्हिडिओ आहे, फेसबुकवरचा व्हिडिओ आहे, इथं असलेल्या शब्दाचा वापर केला जात नाही, त्याच्यामुळे मी त्या शहाचं नाव घेणार नाही. पण लय घाण घाण शाह द्यायला मित्रांनो, मोठ्या मोठ्या यार मंत्र्या संत्र्याला शाह द्यायला, काय सांगावं, तिकिटामुळे बघता तिकीट नाही भेटलं म्हणून. हा <laughs> पण अजीबची गोष्ट ही वाटायला लागली मित्र हो की एक तिकीट म्हणजे माणसासाठी किती महत्वाचं असतं आणि महत्वाचं आहे मित्र हो. कारण काय माहिती का, त्यानं कार्य केलं ना तेवढं, हे जेवढे राजनीतीमधले जे मोठे मोठे पदाधिकारी आहे यांच्या रात्रंदिवस याच्या मागं पुढे किती ते ना म्हणजे सेवा केली. हा उठ म्हणलं तर उठ, बैस म्हणलं तर बैस, इकडं जाय तिकडं जाय, हे कर ते कर. खरं सांगा किती सेवा केली आहे की नाही. काही अपेक्षा होती बाबा या नगरसेवकाच्या टायमाला, बाबा आम्हाला तिकीट भेटन, आम्ही काहीतरी बनू, आहे ना. मग काय केलं या नगरसेवक या मोठ्या अधिकाऱ्यानं, तिकीटच नाही दिलं राव मित्र होता याला, परेशान झाले ना बिचारे बिचारे. हा मी तर म्हणतो आता काही जणांच्या न्यूज आली की नाही आली का माहिती, <laughs> पेपरामध्ये काही वारले बी असतील भाऊ, सांगता येत नाही त्याची गॅरंटी. हो, कारण काय आहे, <laughs> अरे लोक ढसा ढसा रडे राव तिथं याच्यामध्ये. ते बूथवरती जिथं तिकीट वाटपचा कार्यक्रम चालू होता, पाहिलं मी माझ्या डोळ्यानं पाहिलं राव, रडत होते, ढसा ढसा रडत होते, हंबरडा फोडत होते इमानदारीनं. कधी बापाच्या मौतीवर रडे नसेल एखाद्या वेळेस, आहे की नाही? पण तिथं रडू आलं मात्र त्याला, खरं सांगतो तुम्हाला मी. त्याच्यामुळे मित्र हो, ही राजनीती आहे, हे दोन चार हात दूर राहिलेलंच बरं. हा, हे कोणाचे होत नाही, आपले काय होणार आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं खायचं प्यायचं आणि आनंदात राहायचं, त्या मायाला ताण घ्यायचा नाही. ओके.